आता ट्राय करतोय. हा बघा एक चिंबोरा इथे, हा बघा शोधकाम चालू आहे, बघा शोधकाम चालू आहे फुल.
मग मस्त बाहेर.
काय ही आहे एक पोस्ट टाकलेलं आहे आणि याच्या आतमध्ये आहे चिंबोरी. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा विषय विषय असा नाही, आता रात्रीचे साडेबारा वाजले आणि आम्ही इकडे पूर्ण ही बघा गँग, ही सर्व गँग, ही पूर्ण गँग घेऊन मी चाललो आता समुद्रावर. कारण यांनी तीन दिवस मला सांगितलंय की जाम चिंबोरी भेटतात आणि ती पण हाताने पकडून. तर मला पण आज बघायचं होता की बोलू कसं काय आहे ते, तर मी ब्लॉग बनवतोय आता, बघूया कसं किती भेटतात आणि कसं भेटतात. आणि नाही भेटली यांना तिकडे डायरेक्ट वालून काढून ये. चला, कारण जी कोर टाकलेली चिंबोरी असते ती आत्ता भेटतात या टायमिंगला दगडांखाली. तर आता बघूया भेटतात का, ती मी खाणार आहे. तर चला बघूया आता डायरेक्ट जाऊया समुद्रावर आणि मग बघू काय आहे. तर गाईज आता आपण पोचलेलो आहोत समुद्रावरती आणि मला पण माहिती नाही आहे कुठे जायचंय ते नक्की, पण आता बीचवर पोचलोय बघा. मी टॉर्च घेऊन आलो सोबत आणि अजून पण आणल्यात, तीन चार टॉर्च आणल्यात. तर त्याच्यावरच जास्त भेटतात, पकडूया आता, बघूया कसं आहे, मला पण नाही माहिती. चला let's go.
Tu battery कुठं मारतो? अर्धा अरे बिनडोक्याचा आहे.
लय बारका आहे.
लय भारी आहे. धर धर बिनडोक्याचा धर, हातांत धर. दाखव दाखवते व्हिडिओ मध्ये.
तर पहिला ट्राय करतोय. हा बघा एक चिंबोरा इथे, हा बघा, हा बघा गाईज काढलेला आहे, छोटासा आहे पण ही चप्पल चावला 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 भयंकर. बॅटरी वर बघू, उडव उडव त्याला उडव. हा बघा गाईज, बघा गाईज, हे गेला हातातून, भीती वाटली मला तर.
हा बघा, हा आहे तो चिंबऱ्या. शोधकाम चालू आहे बघा, शोधकाम चालू आहे फुल. हे बघा, चलो चलो चलो.
दादा कुठं आहे?
हा बघा,
अरे तुम्ही बोलता का त्याच्यात?
हा बघा गाईज, पहिला शिकार. हा बघा गाईज, चिन्मय भाईला भेटलाय, चिन्मय भाईला.
अबा इथं आहे, परफेक्ट इथं आहे.
मोबाईल टाकू नको तू पाण्यात, ते मोबाईल वरती धर.
काठी काठी घे, मी दाखव.
हा बघा गाईज, इथं आहे.
अबा इथं परफेक्ट इथं.
तू वाजलो, तू वाजलो, तू वाजलो.
तू घाल, तू घाल, तू घाल.
हा बघा,
अरे मस्त, अरे खडप आहे.
अरे हे तो खडपे आहे.
हा बघा, हा बघा, हा बघा,
बाबा हे नाही ना, पकड मार खडप्या कोण
जाऊ दे, जाऊ दे, नको याला.
हे पकड, चांगला आहे तो.
घेतलं? अरे घेतलं ना मी. हा पकड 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 पकड. हा हे दादा
पकडलाय.
भाऊ इथं.
हो
सोड.
फुटली नाही, फुटले नाही.
सचिन मग छत्री धर.
परफेक्ट पगारला.
ए बाबा, तू धर बाबा, मी ना पाडायला होतो.
दुःख म्हणून डायरेक्ट टाक.
हा बघा,
ए आईचा पकड, मला हे होते.
काम इकडे चालू आहे बघा, आणि अर्धे इकडे आहेत. तर गाईज, त्याच्यावर मारतस तू, असा मार ना. हा बघा गाईज, लपला आतमध्ये. हा हा एक खडप्या, तो बघ त्याच्यावरच मारतो.
तिकडे तिकडेच कर, तिकडेच कर.
थांब. आबा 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 आबा.
हा बघ इकडे आला, हा बघ. इकडेच ये, इकडेच ये.
अरे काठी.
अरे हात घाल ना.
मग वाल.
पकड पकड.
थांब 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 ए.
थांब थांब.
उचल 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 तसा. थांब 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 थांब.
हा बघ इकडे आला, इकडे आला.
आबा आबा.
दुःख मोड,
म्युझिक.
दुःख मोड, दुःख मोड. ए दुःख मोड वेंद्रा का? अरे मग दुःख एक एकटा दुःख टाकायचं आहे यार.
अरे पियुष तू सोड. काय
अरे आयुष, त्याच्यावरच मारतस लाईट तू.
वाजलं मारू.
काय इधर मला दिसलं.
अरे हात घाल ना, हात घाल, येईल.
लो दा, लो दा, लो दा.
लोध आहे, लोध आहे, लोध आहे, गॅरंटेड लोध आहे.
थांब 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 थांब. आराम आराम आराम.
व्हिडिओ चालू ठेव.
अरे आयुष, तुला सांगितलं तरी तेच करतस तू.
हात घाल, हात घाल.
सॉरी.
चल.
हा पण मला कशाला पकडताय?
लोध आहे,
चालला.
अरे
लोध आहे.
लोध
मग घाल हात आता. अरे चिकुल गेलो.
थांब, पुढे घे पुढे घे.
बघा गाईज भेटलेला आहे खतरनाक.
मोठा से मोठा.
नरम आहे नरम.
काहीतरी पुन्हा आहे, बघूया.
कमी नसेल ना. ए, हा बघ, इथे एक गेला.
गेला असेल तो,
मोठा होता.
अरे हो, दोन होती मोठी.
गेला आता लाटवर.
हा ना इकडे हा बघ मूर्त आहे.
अरे बात
ते बारीक आहे रे.
याचा काय चाललंय?
दोन आहे माझ्या पाठी मागिया.
थांब थांब, पाणी.
तर गाईज आम्ही गेलो होतो धावत धावत आणि लाट आली म्हणून तो चिंबोरा गेला लाटावर. आता बघूया दुसरा शोधूया. चला मजा तर येते पण चिंबोरा भेटत नाही. अं, एक एक भेटला तो फक्त अं, मोठा, बाकी दोन छोटे छोटे भेटले. बघूया आता काय भेटते अजून.
पकड त्याला चालेल. ए आयुष इकडे आयुष.
पकड पाणी आलं. वरती काढ, वरती काढ.
चिन्मय चिन्मय पाठी बघ चिन्मय.
बघा गाई, दाखव. बघा
या ठीक आहे.
खडप्या आहे, खडप्या.
हा, हा. कुठं आहे?
काठी दाब नाही त्याला, काठीने. हा, वरती.
अरे धर ना, आता दाब ना, आता दाब ना.
अरे कशाला फेक वरती, चल त्याला वर फेक, सुक्यावर.
इथे बघ, इथे बघ. हा अच्छा.
इकडे फेक, इकडे फेक, हर्षल वरती फेक, वरती फेक त्याला, वरती फेक.
खेळायचं खेळायचं कोण होतं?
हा हा बघा पुन्हा एकदा.
तुझं मला कापकान.
चला
आरती धरती मालवणी कोकण पट्टा मालवणी करू काय करू
ये
काय काय आहे?
हा बघ घरातलं बघ.
ये त्याला बॅटच त्याला पुरा. अरे नुसतं ना लॉक केला नाही.
नाही इकडे निशाणा कसला दिसतोय
चला आबा
ए बी
आहे.
काय ही आहे कोस टाकलेले आणि याच्या आतमध्ये आहे चिंबोरी बघा काढलेले आहे बघा गाईच.
अरे वा, अरे मस्त. ते साईज दाखव, साईज दाखव इथे.
हा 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 आत्ताच ताजी ताजी काढलेली आहे.
थांब थांब, इथे इथे ठेव. हे बघ इथे ठेव.
हा हा भाई एक नंबर आत्ताच
अरे थांब थांब, इथे ठेव. थांब थांब थांब, पळू दे पाणी. थांब. अरे हे बघ, अशीच दाखवायची असते बघ. ही ही कोस टाकलेली नाही हे बघा.
ही बघा आत्ता जस्ट कोस टाकून गेलेली आहे बघा. हा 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 एकदम ताजी आहे.
तुका तुटालय दादा.
घे पकड बाजू बाजू.
हा बघ कसला मोठा काय
दगडच काढला तो.
दगड निघला असं तर कशाला
गाईच हा बघा एक अजून एक इथं आहे. दगड नाही निघणार, वालूतून घाल ना हात, खालून खालून घाल हात, तू बाहेर निघाल.
मला बघू दे. हा बघ, हे आहे ना बो.
हा हा मोठा आहे, बाप रे किती मोठा आहे गाईज बघा बघा. तर गाईज असाच होता आपला छोटासा ब्लॉग आणि आता आम्हाला थोडीफार भेटलीच. दाखवतो दाखव, ओपन कर ती पिशवी दाखवली त्याने.
वत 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 ते बस असं बाहेर अरे इथं नको तू घरी जाऊन होतो.
ओपन कर, हा वतू नको बघ.
नाही बाबा तेव्हा असं बाहेर. अरे तिकडे घरी गेलो टपान काढून दाखव.
हे बघा लाईट मारा पण बॅटरी बॅटरीच नाही आणली.
बॅटरीची मार, बॅटरीची मार. इधर. अजून मोठ पाणी हा बघ, हा बघ कसला मोठा भेटलाय. पकड पकड. हा तो दाखव.
एवढे आपल्याला भेटलेले आहेत. तर एवढाच होता आपला छोटासा एकदम ब्लॉग बनवला एक टाइमपास म्हणून. तर हे बघा आपली संबाटा गँग, आपली संबाटा गँग आहे ही पूर्ण. ते दिसत नाही सगळी, एकदा उभे राहा उभे राहा सगळी जण.
चिन्मय दिसतंय काय?
<laughs> या ही संबाटा गँग. तर आपण सगळी,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा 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 सबस्क्राईब सबस्क्राईब.
तर एवढाच आपला ब्लॉग होता आजचा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सब सरप्राईज करा मला, <laughs> सबस्क्राईब करा. आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉग मध्ये, कारण आता दोन दिवस कंटिन्यू आगमन सॉरी विसर्जन आहे. तर बघू आपल्या सुट्टी असली तर विसर्जनचा एक ब्लॉग होईल आणि अजून एक सरप्राईज ब्लॉग असेल तर तो बघा नक्की कंटिन्यू. चला भेटूया आपण तर पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.